महोदय,
विरोधी पक्ष परत परत ते सहा वेळा तेच उत्तर दिलं, परत तुम्ही तोच प्रश्न विचारता, परत ते दहा वेळा उत्तर देणार असं नसतं.
शाळेचा वेळ, सभापती महोदय, आश्रम शाळेचा वेळ काय असावा याच्यावर चर्चा होते.
मी बैठक घ्यायला सांगते त्यांना एक तुमच्याबरोबर.
सभापती महोदय, मी फॅक्ट सांगतो. मी त्र्यंबकेश्वर जवळच्या एका आश्रमशाळेत गेलो होतो, शिरपूर जवळच्या एका आश्रमशाळेत गेलो होतो, मेळघाट जवळच्या एका आश्रमशाळेत गेलो होतो, वाड्याजवळच्या एका आश्रमशाळेत गेलो होतो.
तुमचं विधेयक आहे ना मुश्रीफ साहेब, विधेयक आहे ना, लक्षवेधी
सभापती महोदय, शिक्षक तिथं येतच नाही, हे तरी अकरा वाजता म्हणतात, दोन दोन चार चार दिवस येत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. त्याच्यानंतर रेसिडेन्शियल असतं, त्यांना मेडिकलची मदत करणारे किंवा मुलींना सांभाळणाऱ्या वॉर्डन हे सुद्धा तिथं राहत नाही पालकमंत्री मंत्री महोदय साहेब.
त्यांना सांगत नाही येत, त्यांना नाही येत तुमचा.
आणि म्हणून जनरली ज्या शाळा अशा जसं गुरुकुल सिस्टीम सांगितली, मला असं वाटतं साडेपाच वाजता उठणं ग्रामीण भागात काही फार मोठी गोष्ट नाही. माझ्या मते साडेपाच वाजता ग्रामीण भागात उठणं फार मोठी गोष्ट नाही. साडेपाच वाजता ग्रामीण भागात सगळं कामकाज सुरू झालेलं असतं. आणि म्हणून मला वाटतं शिक्षकांचा प्रश्न महत्वाचा आहेच, परंतु सगळ्यात महत्वाचा विद्यार्थी घडला पाहिजे हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यातल्या त्यात आदिवासी किती दिवस आपण मागे राहायचं, शिक्षकांचे लाड किती दिवस करायचे, मी जरा जबाबदारीने बोलतो, काही शिक्षक विरोधात जातील, परंतु हे लाड करत बसताना विद्यार्थ्यांकडे आपण किती दुर्लक्ष करायचा हा प्रश्न आहेच आहे. आणि त्याच्यामुळे डिसिप्लिन लावलीच पाहिजे लहानपणापासून, त्याला काय प्रॉब्लेम आहे असा. आणि म्हणून मला असं वाटतं सरकारने जर कडवटपणे अशा काही गोष्टी करत असेल तर या गोष्टीला सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, असं माझं मत आहे या विषयामध्ये.